या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय R G Kanade sir, C O Ravindraji Kanade, ज्यांनी खूप सुंदर भाष्य केलं, ओके साहेब, आधार मल्टीस्टेटचे खूप सुंदर व वक्तृत्व ज्यांचं आहे असे सौंदरमल, आणि या पुस्तकाचे लेखक प्रदीपजी कुलकर्णी, त्यांची प्रेरणा आनंदीबाई, मल्टीस्टेट मंगलनाथ मल्टीस्टेट परिवाराचे सर्व पदाधिकारी, सदस्य, पत्रकार, महिला, उपस्थित सर्व, सरस्वतीच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करते. प्रकाशन सोहळा म्हणजे प्रतिभेचा सोहळा, कौतुक सोहळा. आता तिघांनी खूप छान सुंदर भाष्य केलेलं आहे. प्रत्येकाने प्रदीपजी कुलकर्णीवर किंवा त्यांच्या लेखनावर छान बोलले. कानडेंनी तर म्हणजे सिक्सरच मारलेला आहे की एक पान वाचल्यावर एवढं एवढं पुस्तक वाचल्यावर किती छान समीक्षा करतील.
प्रश्न प्रश्न
आपल्या हो इथे सुद्धा प्रश्नचिन्ह आहे, प्रश्न नाही म्हणजे पटते ते मनाला. प्रदीपजी कुलकर्णीबद्दल आधी मी थोडंसं बोलेन की परिसर वृत्तपत्र संपादक, संस्थापक, त्याच्यानंतर इतरही समाजभान राखून केलेलं कार्य, दिवाळी अंक सातत्याने काढणं आणि दहा कादंबऱ्याचं लेखन, एकशे दहा कथा. एक सामान्य माणूस संसारात प्रपंचात रमत असताना एवढं सातत्यानं लेखन करतो, हे अचंबित करणारी आणि कौतुकाची गोष्ट आहे असं मला वाटतं. आज माजलगावमध्ये साहित्य चळवळ आहे, साहित्यिकही भरपूर आहेत, कवी आहेत, लेखक आहेत, पण आजच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये उच्चांक जर गाठला असेल तर प्रदीप कुलकर्णींनी. मी एक म्हणेन, मंगेश पाडगावकरांच्या बाबतीत एकाने म्हटलेलं आहे की अंधार पिऊन चांदण्याचा वर्षाव करणारा आनंद यात्री म्हणजे मंगेश पाडगावकर. तेच विधान मी प्रदीप कुलकर्णींना प्रदीप कुलकर्णींच्या बाबतीत सांगू इच्छिते. प्रपंच करत असताना अनेक अडचणी असतात, संसार करत असताना अनेक अडचणी असतात, पण हे सगळं करत असताना अतिशय आनंदाने कायम हसतमुख असतात. कधीही त्यांच्या चेहऱ्यावर उदासीनता नसते, मरगळ नसते. हाही स्वभाव त्यांच्या लेखनाला कारणीभूत आहे असं मला वाटतं. नेहमी माणूस जेव्हा सकारात्मक विचार करतो तेव्हा हे काम होत असतं.
लेखन प्रपंच केव्हा वाढतो, साहित्य निर्मिती केव्हा होते, तिथे संवेदनशीलता पाहिजे, प्रतिभा पाहिजे, कल्पनेची जोड पाहिजे आणि ध्यास पाहिजे, जिद्द आणि आत्मविश्वास. मला वाटतं हे सगळे गुण त्यांच्यामध्ये आहेत आणि सातत्य. आपण एखादी कविता लिहितो, छापून येतं, लगे आपल्या वाहवा व्हावायला वाटतात, लाईक्स मिळाले नाही तर किती उदासीन होतो आपण, की आज मी कविता टाकली आणि एकही लाईक नाही. म्हणजे ही उदासीनता, ही मरगळ, मोबाईलच्या अधीन जाणं, तेव्हा लेखन होत नसतं, एकच कविता होत असते मग. पण याच्या सगळ्या सोशल मीडियावर असून सुद्धा सोशल मीडियाचा फारसा किंवा त्या अधीन न जाता मोबाईल प्रतिलिपी वापरतात ते, त्याही अधीन जातात. ही खूप कमाल आहे मनाची, की त्या अधीन न जाता प्रतिलिपीमधून कादंबरी निर्माण करणं, कविता नाही हो, चार ओळीची कादंबरी निर्माण करणं खूप अचंबित करणारे, अमेझिंग ज्याला म्हणतो अशी ही गोष्ट आहे. खूप कौतुकाची गोष्ट आहे. त्यांच्या समोर नाही पण मी माघारी सुद्धा म्हणेन, एक साहित्य चळवळीतला किंवा साहित्यिक मांदियाळीतला एक शुक्रतारा असं त्यांचं नक्कीच नाव लौकिक होणार आहे. कारण एवढं सातत्याने लेखन करणार आहे आम्ही पण नाही आहोत. आम्ही भाष्य करू, समीक्षण करू, वक्तृत्व एखाद्या पुस्तकाबद्दल बोलू, पण एवढं सातत्याने एवढं लिखाण करणारे मला वाटतं माजलगावमध्ये आज प्रकाशात आलेले आहेत. एखादा लेखक कसा असतो की स्वांत सुख आहे, मी माझ्यासाठी लिहिणार आहे. आत्तापर्यंत त्यांनी प्रसिद्धी दिली नव्हती, त्यांचा कुठला प्रकाशन सोहळाही झालेला नव्हता. पण मी मल्टीस्टेट, मंगलनाथ मल्टीस्टेटच्या आदरणीय कानडे आणि रवींद्र कानडेला यांना खरंच धन्यवाद देईन. एखाद्या साहित्यिकाच्या मागे असं जर पाठबळ असेल, या साहित्यिकाची वाटचाल नक्कीच सुखद होईल. कारण एवढा प्रकाशन सोहळा आम्ही करतो म्हणणं, तो संपन्न करणं, त्यांना पाठबळ देणं हे सुद्धा साहित्यिकाचीच एक भूमिका आहे असं मला वाटतं. लक्ष्मीच्या दरबारामध्ये सरस्वतीचा सत्कार करणं हे अमोघ आहे, अनोखं आहे आणि खूप आनंददायी आहे. माजलगावचं वातावरण असंच निखळ आणि चांगलं वातावरण आहे. कोणत्याही साहित्यिकामध्ये स्पर्धा नाही आहे, ताणतणाव नाही आहे, तो लिहितोय मग मग आम्ही त्याला पुढे जाऊ द्यायचं नाही, याला नाही, असं नाही आहे. एक निखळ वातावरण माजलगावमध्ये निर्माण झालेलं आहे, केलेलं आहे. त्या साहित्याच्या मांदियाळीमध्ये आपण आहात. वक्तृत्व जरी नसेल तरी पुस्तकाच्या रूपाने तुम्ही आमच्यासोबत आहात किंवा तुमच्यासोबत आम्ही आहोत. दुसरी गोष्ट, संवेदनशील मन. पुस्तकाबद्दल थोडंसंच बोलणार आहे, खूप बोलून गेले आता.
बोला ना मॅडम, तुमचं ऐकायला.
संवेदनशील मन आणि सकारात्मकता. आ- आजची जर वर्तमान स्थिती बघितली तर ताणतणाव, सोशल मीडियाच्या जास्त अधीन गेलेलो आहोत, मोबाईलच्या अधीन गेलेलो आहोत, संवाद संपलेला आहे, संपर्क कमी झालेला आहे, आपण कुठेतरी एकाकी आहोत. अशाही वातावरणामध्ये त्यांनी कादंबरी लेखनाचा विचार करावा हे हे पण खूप कौतुकाचं आहे. त्याचं कारण आहे त्यांच्यामध्ये नेगेटिव्ह थिंकिंग नाही आहे, नकारात्मक नाही. कोण वाचेल, कोण घेईल, विक्री होईल का नाही, हा जो नकारात्मक विचार आहे तो घातक असतो माणसाला आणि तो विचार त्यांच्यात नाही, सकारात्मक विचार आहे. एक चिमणीचंच उदाहरण नेहमी देते, तेच देते मी. एका जंगलाला आग लागली आणि आग लागल्यानंतर सगळे जिकडे तिकडे पक्षी बसलेले, पण चिमणीला असं वाटलं की आपण ती आग विझवावी. जेव्हा चिमणी चोचीत पाणी घेऊन आग विझवायला जाते तेव्हा कावळ्यासारखे सगळे मोठे पक्षी तिला हसतात, म्हणतात जंगलाला आग लागलेली आहे, तू केवढी, तुझी चोच केवढी, चोचीत केवढं पाणी मावतंय, आग कशी विझणार आहे? तिने दिलेलं उत्तर या ठिकाणी पॉझिटिव्ह थिंकिंग, सकारात्मक विचाराचं आहे. ती म्हणते आग लावणाऱ्यामध्ये माझं नाव येणार नाही, जेव्हा या गावाचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा आग विझवणाऱ्यात माझं नाव लिहिल, नक्की लिहिल. म्हणजे चिमणी, एखादा पक्षी जर असा विचार करत असेल तर माणसाने तो करायला पाहिजे. याला म्हणतात सकारात्मक विचार. कोण माझं नाव घेईल, कोण वाचेल, प्रसिद्धी मिळेल का, कशासाठी पाहिजे? स्वांत सुख आहे. मी माझा विचार आहे तो मी मांडला, माझ्यासाठी किंवा वाचकांसाठी. एक वाचन संस्कृतीला बळ देणारं काम प्रदीपजी आपण सातत्याने करत आहात. आरंभशूर सगळेच असतात, पण सातत्याने करणारे फार कमी असतात. त्याच्यामध्ये सातत्य राखणारे आपण एक चांगले लेखक आहात. दुसरी गोष्ट, संवेदनशील मन असल्याशिवाय माणूस लिहू नाही शकत. प्रतिभा तर पाहिजेच, प्रतिभेशिवाय माणूस लिहू नाही शकत. प्रतिभेला जोड संवेदनशील मनाची असते. जेव्हा समाजामध्ये अवलोकन करतो आपण, सूक्ष्म निरीक्षण करतो, परिसर न्याहाळत असतो, अनेक घटना प्रसंग आपल्या मनावर आघात करत असतात आणि जो लेखक नसतो तो फक्त स्वीकारत असतो. पण जो लेखक असतो, ज्याच्याजवळ प्रतिभा आहे, कल्पना आहे, तो मात्र सातत्याने लेखणीच्या माध्यमातून लिहिण्याचा प्रयत्न करत असतो. असंच हे एक पुस्तक आहे.
त्यांच्या निरीक्षणात, परिसरामध्ये आता अनेक घटना अशा आहेत, एकतर्फी प्रेमाच्या आहेत की त्यामुळे अनेक दुर्घटना झालेल्या आहेत, अनेकांचे प्राण गेलेले आहेत. रोज सातत्याने आपण वृत्त वृत्तपत्रामध्ये किंवा सोशल मीडियावर पाहत असतो की एकतर्फी प्रेमामुळे या घटना झाल्या आणि दोघांचा मृत्यू झाला किंवा खून झाला, खून जास्त. असं जेव्हा वाचतो तेव्हा मला ही कादंबरी जास्त भावते. संवेदनशील मन जसं आहे तसं यांच्यावर एक मनावर एक संस्कार आहे. लेखक कोणत्या दिशेने जातो ती दिशा लेखकाच्या मनाचा, भावनेचा ठाव घेत असते. ही दिशा विवेक आणि प्रज्ञा हे दोन पात्र आहेत. या पात्रामध्ये प्रेम आहे. अर्थात हे प्रेम दहावीचं प्रेम आहे. दहावीच्या वर्गात असेपर्यंत झालेलं हे प्रेम आहे. पण या तरुणाईला, तरुणाईच्या उंबरठ्यावर असलेल्या या दोघांना असं वाटतं, दोघांपैकी एकाला असं वाटतं, विवेकला, की हिच्याशी मी लग्न करावं किंवा ही माझी सहकारी असावी पुढची. हिला मात्र तो विचार येत नाही. म्हणजे कसं असतं, कळत नकळत आपण सहवासात येतो, पण प्रेमाचा जो विचार आहे तो दोघांचा एकदम असतो असं नाही, एकाचा असतो दुसऱ्याचा असतोच असं नाही. असं अशीच घटना याच्यामध्ये आहे. प्रज्ञाला कधीच वाटत नाही की विवेकवर आपण प्रेम करावं. ते वय जरी नसेल तरी विवेकला मात्र वाटत असतं की आपण त्या हिच्याशी पुढे मागे लग्न करावं, संसार हिच्याशी करावा. तिच्याबद्दलचं खूप प्रेम त्याच्या मनामध्ये आहे आणि सातत्याने तो प्रयत्न करत असतो की ही गोष्ट जेव्हा सेंड ऑफ असतो, निरोप समारंभ, शाळेतून जायच्या पूर्वी आपण तिच्या कानावर घालावी, पण ती वेळ येत नसते. हिला कधीच वाटलं नाही. पण या दोघांचं लग्न ठरतं. कादंबरीचा आशय खरं सांगायचा नसतो, कादंबरी वाचणार नाही, पण प्रदीपजींचं लेखन कशा पद्धतीचं आहे किंवा प्रदीपजी ते नाहीत असं सांगण्यासाठी मी सांगते तुम्हाला. प्रज्ञा जेव्हा म्हणते, तिचं लग्न ठरतं, नोकरदार मुलगा तिला मिळतो, लग्न ठरतं, तेव्हा त्यांच्या ज्या भावभावना आहेत त्या भावभावना इतक्या सहज अलगदपणे टिपलेल्या आहेत त्यांनी. कुठेही असं वाटत नाही, कुठेही अलंकारिकता नाही, सहज टिपलेला संवाद खूप म्हणजे वाचनीय असा झालेला आहे.
विवेकला असं कधीच वाटत नाही. विवेकच्या तोंडी अनेक चांगली चांगली वाक्य त्यांनी गाठलेली आहेत की ठीक आहे, तुझं होतंय लग्न, तू दुसऱ्याची होणार आहेस, पण तुला आनंदात बघण्याची किती उंची गाठली प्रेमाची, तुला कायम मी आनंदात बघावं हीच माझी इच्छा आहे, माझी जरी झाली नाहीस तर. प्रेमात पडायचे होते, पण त्याचं उत्तर हे आहे, पण तिचा होकार लवकर मिळत नाही म्हणण्यापेक्षा परिस्थिती आणि तिची घालमेल, त्यांच्या घरातले अडीअडचणी, कौटुंबिक सामाजिक भान, या सगळ्या गोष्टी, या सगळ्या अडचणी तिला पार करायच्या असतात. तिच्या मनामध्ये तो भाव येत नाही. याच्यामध्ये तीव्रता आहे, त्याच्यामध्ये अतिशय कमी आहे. असं हे प्रेमाचं, दोघांच्या प्रेमाची स्पंदनं याच्यामध्ये आहे. प्रेमात पडायचे पण चं उत्तर हे असंच आहे. ते तुम्ही पुढे वाचायचं आहे म्हणून थोडंच सांगणार आहे, थोडाच आशय मांडणार आहे, पण एक या आनंद यात्रेने खूप छान पद्धतीने टिपलेलं आहे. मी संस्कार हा शब्द यांच्या बाबतीत वापर, वापरला यासाठी की आज एकतर्फी प्रेमामध्ये जे घडत आहे ते यांना दाखवता आलं असतं की त्या दुसऱ्याची होणार आहेस का, थांब, त्या त्याच्याबरोबरही तुझा संसार होऊ देत नाही, माझ्याशी होणार नाहीस का, मग तुझाही खून करतो, तिलाही संपवतो. परवाचीच घटना, बीडला दोघांना फाशी झाली, परवाचीच घटना आहे. एकतर्फी प्रेमाचे परिणाम हे दाखवता आले असते, पण एक माणूस लेखक म्हणून, माणूस म्हणून त्यांनी विचार केला की नाही, समाजाला काहीतरी आपण चांगलं दिलं पाहिजे, कारण साहित्य हा समाजाचा आरसा आहे. त्याच्यामुळे संवेदनशील मन काय असतं किंवा एक समाजभान राखणारा माणूस म्हणून लेखकात जेव्हा दडलेला असतो ना, तेव्हा तो हा प्रपंच मांडत असतो आणि तो समाजाला काय चांगलं देता येईल असं देत असतो. त्यांनाही दोन खून दाखवता आले असते, तिचा वियोग दाखवता आला असता, दोन कुटुंबाची वाताहत दाखवता आली असती, पण इतक्या अलगद आणि सहजपणे त्यांनी दोन्ही कुटुंबाला सेफ ठेवलेलं आहे, सुरक्षित ठेवलेलं आहे. आणि सगळा जरी तिचं लग्न त्याच्याबरोबर झालं नाही तरी सगळा आनंदच त्यांनी नंतर व्यक्त केलेला आहे. ही जी ले हे जे लेखणीचं कौशल्य आहे ना, ते मला जास्त आवडलं. मी वाचलं कमीच आहे,
तरी सगळं पूर्ण सार आला.
वाचलं कमीच आहे, पण एक थोडा थोडा अंदाजे पाऊल टाकतात म्हणतात ना, तसं मी टाकतेय. पण एकदम त्यांनी अ, समाजाला एक छान दिशा दिलेली आहे. म्हणजे हे पुस्तक वाचत असताना एक उत्सुकता, शीर्षक मोठं छान दिलेलं आहे. तरुणांना तर असं वाटेल की प्रेमात पडायचं होतंय, पण काय, वाचा लगेच. पण हा शब्द आला की उत्सुकता वाढवतो की नाही नाही वाचलंच पाहिजे. म्हणून शीर्षक मोठं कल्पक आहे, त्यालाही तुम्हाला मार्क मिळालेले. आणि लेखन कौशल्य मला आवडलेलं आहे. एकूण जरी पानं खूप असतील तरी पण ते वाचत असताना असं वाटत नाही की आपण किती एवढं मोठं कसं कधी वाचणार आहोत, असं दडपण कधीही मनावर येणार नाही. आणि एक दोघांनी, आता हा झाला हा प्रपंच, एक दोघांनी असं सांगितलं की हे वेळ झालाय खूप तुम्हाला हे लिहिण्यासाठी. नाही नाही, ऐंशी शंभर वर्षापर्यंत माणूस प्रेम करू शकतो. प्रेम ही स्वाभाविक आणि नैसर्गिक माणसाची भाववृत्ती आहे. प्रेम कुणावरही करू शकतो आपण. प्रेम म्हणजे फक्त युवक युवती नाही, आई मुलावर वात्सल्य जेव्हा असतं, ममत्व असतं, तेव्हा आई मुलावर प्रेम करते, बहीण भावाचं प्रेम असतं, गुरु शिष्याचं प्रेम असतं, आपण झाडावर प्रेम करतो, एखादी गोष्ट घेतली तर त्या त्यावर आपण प्रेम करतो. प्रेम कुणावर करत नाही. प्रेम एक स्वाभाविक भावना आहे. आणि जरी तरुण तरुणीच्या बाबतीत लिहायचं असेल तर तेवढ्या तटस्थपणे आपण ते मांडू शकतो. प्रेमाला वयाची मर्यादा नसते. त्याच्यामुळे लेखक त्याला तर नसतेच मर्यादा, तो कोणत्याही काळामध्ये कोणत्याही वयामध्ये अनुभवलेलं, अनुकरण केलेलं हे टिपू शकतो, त्याला ते स्वातंत्र्य असतं. त्याच्यामुळे किती वय झालं आणि आता प्रेमाची काय गोष्ट लिहायची असते का, असं नाही आहे. ते काही गोष्टी साठलेल्या मनामध्ये ज्या असतात त्या व्यक्त करायच्या असतात. अव्यक्त ठेवल्याने परिणाम वाईट होत असतो. त्याच्यामुळे जे आपण पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे, ते केव्हाही शब्दाच्या माध्यमातून समाजापुढे दिलं पाहिजे, वाचन संस्कृतीला बळ दिलं पाहिजे. म्हणून लेखन तुम्ही केलं, लेखन प्रपंच तुम्ही वाढवला, पण वाचन संस्कृतीला पण बळ दिलेलं आहे. आज विनोद नाही आहे, पाच लाख, चार ते पाच लाख वाचक यांचे असावेत आणि आपला माजलगावचा माणूस एवढा मोठा असावा, हे खूप कौतुक आहे. जसं कानडेने सांगितलं की आम्हाला भूषण आहे त्याचं, आणि त्यांनी ते भूषणात कृतीतून दाखवून दिलं की अरे आमच्याकडे या, आम्ही प्रकाशन करू. याला सुद्धा जिंदा दिल लागतं, मोठं मन लागतं की नाही आम्ही करू. आणि तुमच्यासमोर जे लक्ष्मीपुत्र आहेत सगळे, त्यांच्यासमोर सरस्वतींनी बोलावं, सरस्वतींनी तुमच्यासमोर उभा राहावं, असं काही नाही आहे. एक छान सोहळा आपण संपन्न केलेला आहे. शेवटी एवढंच सांगेन, संवेदनशील चं उदाहरण मी, येसुबाई रायगडाला जेव्हा जातात तेव्हा मेनातून जात असताना त्यांना झाडाखाली एक नवरा बायको दिसतात आणि ती स्त्री जी असते ती गरोदर असते, तिला वेदना होत असतात. हे येस महाराणी येसुबाईंनी पाहिल्यानंतर ती मेणातून उतरते, उतरून त्या जोडप्याजवळ जाते. तेव्हा ते त्यांचा थरकाप उठतो की महाराणी आमच्यापर्यंत आल्यात, याचा अर्थ आमचं काही चुकलं की काय, या झाडाखाली बसलो ही चूक झाली की काय, असा विचार त्यांच्या मनामध्ये येतो. तेव्हा महाराणी म्हणते की हिला वेदना होत आहे, तुम्ही झाडाखाली बसलाय, हिची मुक्तता होणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणून यांना माझ्या मेणामध्ये बसवा आणि हा मेणा तिला ती जिथे तुम्हाला तिचे सुटका करायची आहे तिथे तो मेणा घेऊन जा. असं म्हटल्यानंतर अवतीभोवतीचे त्याच्याबरोबरचे जे सैनिक वगैरे सोबतचे असतात ते म्हणतात की मग तुम्ही काय करता, घरी रागवतील. कुठलाही विचार केला नाही तिनं, एकच विचार केला की तिची सुटका. एक स्त्री मन, स्त्री भावना, स्त्रीची स्पंदन काय असतं याच्यातून महाराणी येसुबाईचा स्वभाव दिसून येतो. ती मेणातून त्या बाईला पाठवून देते आणि त्या घोड्यावर बसून रायगडाला जाते. हा एक प्रसंग इतिहासात वाचल्यानंतर लक्षात आलं की स्त्रीची भावना, स्त्रीची वेदना, वेदनेवर घालणारे फुंकर हे स्त्रीचंच मन, हे स्त्रीच करू शकते आणि ती करायला पाहिजे. आणि यालाच म्हणतात संवेदनशील मन. ज्यांना संवेदनशील मन असतं तो दुःखाचा, दुसऱ्याच्या दुःखाचा, दुसऱ्याच्या वेदनेचा विचार करतो आणि फुंकर घालण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून दुसऱ्यासाठी जगण्यामध्ये जो आनंद आहे ना, तो आनंद परमानंदासारखा असतो. ईश्वर म्हणजे संत गुरूंनी तेच सांगितलेलं आहे, दुसऱ्यासाठी थोडं जगा, स्वतःसाठी तर जगतोच. किती संपत्ती आहे याच्यापेक्षा किती पुस्तकं माझ्या घरी आहेत, किती माणसं मी जोडली, याची श्रीमंती खूप महत्त्वाची आहे. म्हणून प्रदीपजी कुलकर्णींनी जी माणसं जोडली, वाचक जोडले, लेखन प्रपंच वाढवला, यासाठी खरंच त्यांचं मनापासून मी कौतुक करते. आणि यांचं पण, आनंदीबाईचं पण मी जास्त कौतुक करेन की एखादं लिहित बसला तर अहो काय चाललंय ते पुस्तकं ठेवून द्या, परत लिहा, असं मूड घालवणं ज्याला म्हणतात, असे पण काही उदाहरणं आहेत. पण तुम्ही सातत्याने त्यांचे वाचकही बनलात, त्यांना मोटिवेटही केलं, त्यांना म्हणजे चालना पण दिली, प्रेरणा दिली, असे प्रेरक तुम्ही आहात. म्हणूनच त्यांचा संसार म्हणजे जसा तो संसार आहे तसा लेखनाचा संसारही त्यांचा यशस्वी झाला आहे असं मला वाटतं. या लेखनाच्या प्रवासासाठी आपण साहित्य चळवळीमध्ये सहभागी व्हा, वेळोवेळी येत जा, तुमची मतं मांडत जा आणि तुम्हाला या साहित्यिक वाटचालीस माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. या प्रतिभेच्या सोहळ्यामध्ये मला आपण निमंत्रित केलं, कानडे, रवींद्र कानडे आणि कानडे यांचं खूप प्रेम आहे. प्रेम काय हो, एक फक्त ह्याच्यावरच नसतं प्रेम, हे पण प्रेम आहे. यांना निमंत्रित करणं हे प्रेम आहे, यांना कोणाला तरी बोलवा म्हणणं हे सुद्धा प्रेम आहे आणि हेच प्रेम वाटायचं असतं. धन्यवाद.